यंदा एक तिथी वाढून आलेली असल्यामुळे यावर्षी नवरात्रीचा दिवस एक दिवस जास्त आलेला आहे. तर यावर्षी घट कधी हलवावे, तर 1 ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. जर तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही बुधवारी 1 ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहे. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हे हलवतात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही घट हलवू शकता. खरं तर शास्त्राप्रमाणे घट हे 9व्या दिवशीच हलवले पाहिजे, कारण की नवरात्रीचे 9 दिवस असतात त्यामुळे. परंतु प्रत्येकाची परंपरानुसार कुळाचाराप्रमाणे आपल्याला घट हे हलवायचे आहे. तसेच तुमचे घट जर महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्याच्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी 12च्या आतच घट हलवून घ्यायचे आहे.
आणि जर तुम्हाला शुभ मुहूर्त हवा असेल तर वर दिलेला आहे.